दयाघन. खरोखरच तो परमेश्वर अत्यंत दयाळू आहेत व जे भक्त आपले नाम अखंड घेतात त्या भक्तांची काळजी तो दयाघन नेहमीच घेत असतो, कधी कळत तर कधी नकळत. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तिरुपतीच्या देवळामध्ये एक श्रीनाथ शास्त्री नावाचा ब्राह्मण रोज नित्यनेमाने पूजा करत होता व पूजा करून तो रोज नित्यनेमाने विष्णू सहस्त्रनामाचे पाठही करत असे. श्रीनाथ शास्त्री बुवा यांच्या घरामध्ये जणू काही 18 विश्व दारिद्र्य नांदत असे. ते अतिशय गरीब होते. मुलाबाळांच्या अंगावरती फाटके तुटके कपडे असायचे. बायकोच्या अंगावरची साडीही ठिकठिकाणी ठिगळांनी सजलेली असायची. रोजचीच त्यांची ही गरिबी ते सर्वजण कसे तरी सहन करायचे. पण जेव्हा सणवार उत्सव येत त्यावेळेस मात्र त्यांचे हे गरिबी, हे दारिद्र्य सर्वांना अतिशय बोचत असे. दिवाळी आल्यानंतर सर्वत्र रोषणाई असायची. सर्वांच्या घरी मिठाई पक्वान्न होत. सगळी माणसे नवनवीन कपडे घालून हिंडत असत. पण शास्त्री बुवांच्या घरातील सर्व मंडळी मात्र फाटक्या तुटक्या कपड्यातच असायची. त्यांच्या घरातील मुलाबाळांवर संस्कार अतिशय चांगले असल्यामुळे आपल्या या संस्कारामुळे ते कधीही आपल्या पित्याला दोष देत नसत. पण काहीही न बोलणारी त्यांची मुलं, त्या मुलांच्या नजरेतील असहाय्यता मात्र शास्त्रीबुवांचे हृदय पिळवटून टाकत असे. त्यांची सुसंस्कारित पत्नी सुद्धा कधीही शास्त्रीबुवांना एका शब्दानेही दुखवत नसत. आहे त्या परिस्थितीमध्ये आनंद मानून ती कसे तरी जीवन कंठत होती. पण तिने घातलेल्या लुगड्यांच्या ठिगळांकडे पाहून तिला फार दुःख होत असे व ते पाहून शास्त्रीबुवांना मनोमन अतिशय वेदना होत असत. दरवर्षीप्रमाणेही तो दिवस होता दिवाळीचा. सर्वत्र रोषणाई, फराळाचा सुगंध, नवनवीन कपडे घातलेली माणसे, पण शास्त्रीबुवा मात्र मंदिरामध्ये बसलेले. आपल्या दारिद्र्याला कंटाळून देवासमोर बसून त्यांचे नित्य नैमित्तिक सुरू होते. पहाटेपासून श्रीनाथ शास्त्री तिरुपतीच्या मूर्तीसमोर बसून त्यांचे अखंड विष्णू सहस्त्रनामाचे पठण चालू होते. विष्णू सहस्त्रनामातील एक एक नामाचा उच्चार चालू होता. भगवंताचे रूप आठवत आठवत अतिशय अतिशय आर्ततेने ते विष्णू सहस्त्रनामाचे पठण करत होते. पठण करता करता त्यांचा कंठ दाटून येत होता. एकंदरीतच त्यांच्या परिस्थितीला कंटाळून ते अतिशय कंटाळून बसले होते. तिन्ही सांज व्हायची वेळ आलेली होती, तरीही त्यांच्यासमोर फक्त दोन तीन मूठ तांदूळ जमले होते. आज दिवाळीचा दिवस, पण मुलं तरीही सकाळपासून उपाशी होती आणि आपल्या पुढ्यातील हे 2-3 मूठ तांदूळ हे घरी नेल्यानंतर कुणाच्या दाटी ओटी लागणार होते. तिरुपतीच्या मूर्तीकडे पाहून बुवांना मनामध्ये एक विचार आला की एवढी वर्ष झाली मी कधीही भगवंता तुझ्या नामस्मरणाचा विसर पडू दिला नाही. अगदी उपाशी पोटी असताना सुद्धा मी तुझे नामस्मरण चालू ठेवले. परिस्थिती कितीही अतबल झाली, कितीही मी त्याच्या परिस्थितीपुढे लाचार झालो, तरी माझे मी चित्त कधी विचलित होऊ दिले नाही. पण आज राहून राहून सकाळपासून मला असं अस्वस्थ का वाटत आहे? भगवंत दयाळू आहे असं मी ऐकलं होतं, पण मग माझीच परिस्थिती त्याला कळू नये. परमेश्वराला जर खरंच दुःख कळालं असतं तर एवढी वर्ष हालाकीची मी जी काढली ती मला काढावी लागली असती का? विचार करता करता शास्त्रीबुवांचे डोळे नकळत भरून आले आणि त्यांच्या पुढ्यामध्ये जी पोथी ठेवली होती त्या पोथीवर शास्त्रीबुवांच्या डोळ्यातील अश्रू टप टप पडत होते. पोथीमधल्या नेमक्या एका शब्दावर एक अश्रू टपकन पडला आणि शास्त्रीबुवांनी साश्रू नयनांनी त्या शब्दाकडे पाहिले. तो शब्द होता दयाघन. दयाघन या शब्दाकडे पाहून बुवा उपहासाने हसले. वा रे दयाघन. आणि जवळच एक कोळशाचा तुकडा पडला होता. तो पडलेला तुकडा त्यांनी उचलला आणि त्या दयाघन या शब्दावर कोळशाने फुली मारली. चिंता करतो विश्वाची. पण नेमकी त्याच वेळेस बुवांच्या घरी नेमके काय घडत होते याची बुवांना यत्किंचितही कल्पना नव्हती. तिन्ही सांजेची वेळ होती. बुवा मंदिरात बसले होते आणि त्यांच्या घरी एक पगडीवाला इसम आला. तो देखना तरणा बांड इसम, त्याच्या चेहऱ्यावरती तेज झळकत होते आणि त्या इसमाच्या सोबत 8-10 बैलगाड्या होत्या. त्या गाड्यामधून सगळे सामान त्या इसमांनी शास्त्रीबुवांच्या घरासमोर उतरवले. तेव्हा त्यांची पत्नी बाहेर आली. त्यांच्या पत्नीच्या हातामध्ये एक अतिशय मखमली अशी थैली त्या इसमाने ठेवली. ते सर्व सामान त्यांच्या बरोबरच्या माणसांना शास्त्रीबुवांच्या घरात ठेवायला सांगितले. बुवांच्या पत्नीला हा सगळा जो प्रकार होता हा काहीच कळत नव्हता. त्याने जाताना फक्त बुवांच्या पत्नीला एक निरोप दिला. बुवा अजूनही तिरुपतीच्या मंदिरातच अश्रू ढाळत बसलेले आणि त्यांच्या पुढ्यातली पोथी ही त्यांच्या अश्रूंनी भिजत होती. तेवढ्यात त्यांनी काय पाहिले? त्यांची मुलं त्यांच्यासमोर नव्या कोऱ्या कपड्यात येऊन उभी टाकलेली होती. नव्या कोऱ्या कपड्यातील मुलं पाहून शास्त्रीबुवांना सर्वप्रथम आश्चर्य वाटलं व नंतर शंका आली की आपल्या परिस्थितीला कंटाळून आपल्या मुलांनी चोरी तर केली नसेल.
त्यांच्या अंगावरती ही नवीन कपडे आली कुठून म्हणून त्यांच्या मुलांना एकदम ओरडले, काय रे मुलांनो, कुणाकडे मागितले ती कपडे, का चोरून वगैरे आणलीत तुम्ही? पण आज मुले एवढी खुश होती की त्यांच्या बाबांचा ओरडण्याचा त्यांच्या मनावर काहीही परिणाम झाला नाही. उलट ते खुशीतच बुवांना म्हणाले, अहो बाबा, तुम्ही इथे मंदिरात काय बसलात, घरी चला, आपल्या घरी कशी खूप मज्जाच मज्जा आहे. मुलांचे बोलणे ऐकून बुवांना अजूनच आश्चर्य वाटले. बुवा घाईघाईत मुलांसोबत घरी जायला निघाले. घरी जाऊन बघतो तर काय, त्यांची पत्नी त्यांच्या स्वागतासाठी नवीन कोरे लुगडे अंगावरती भरजरी दागिने घालून त्यांच्या पुढ्यात येऊन उभी राहिली. आपल्या पत्नीकडे पाहून तर शास्त्री बुवांना अजूनच आश्चर्यचकित झाले. हा सगळा प्रकार काय आहे असे त्यांनी आपल्या बायकोला विचारले. तेव्हा त्यांच्या बायकोने सांगितले की कुणीतरी एक व्यापारी आला होता आणि त्यांनी हे सगळे सामान, हे दागिने, अलंकार, नवीन कपडे देऊन त्यांनी तुमच्यासाठी एक निरोप दिला आहे. काय निरोप दिला आहे त्या व्यापाऱ्याने, असे शास्त्रींनी त्यांच्या पत्नीला विचारल्यावर त्यांचे पत्नी म्हणाली की तो इसम म्हणाला की शास्त्री बुवांना सांगा, पोथी वाचता वाचता बुवांनी माझ्या कपाळावरती जो बुक्का लावला आहे तो बुवांना पुसायला सांगा. तेव्हा शास्त्री बुवांची पत्नी शास्त्री बुवांना म्हणाले की आपण कुणाला बुक्का लावलात? आपल्या पत्नीचे हे बोल ऐकून शास्त्री बुवांचा कंठ दाटून आला. त्यांच्या नेत्रामध्ये अश्रू आले. काहीही न बोलता शास्त्री कमालीच्या घाईघाईने देवळात गेले व ते नेहमी जिथे बसतात तिथे जाऊन त्यांनी त्या पाटावरची पोथी घेतली आणि पोथीला आपल्या हृदयाशी घट्ट कवटाळलं आणि अलगद ती पोथी उघडून त्यांनी ते पान काढले. ज्या पानावरती दयाघन हा शब्द होता आणि त्या शब्दावरती त्यांनी कोळशाने फुली मारली होती, ती रेष त्यांनी अलगद पुसली. पुन्हा त्यांनी ती पोथी हृदयाशी कवटाळून धरली आणि हळूहळू पावलांनी ते त्यांच्या घरी गेले. दयाघन खरोखरच तो परमेश्वर अत्यंत दयाळू आहे व जे भक्त त्याचे नाव अखंड घेतात त्या भक्तांची काळजी तो दयाघन नेहमीच घेत असतो, कधी कळत तर कधी नकळत. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.